नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे नवरात्रीचे 9 रंग. या 9 रंगांमध्ये खूप काही दडलेलं आहे. तर या नवरात्रीचे 9 रंग कोणकोणते आहेत, कोणत्या दिवशी कोणता रंग आहे आणि त्या रंगाचं काय महत्त्व आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याची सर्व डिटेल माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. वर्षातून 4 वेळा नवरात्री येते, परंतु 2 नवरात्री गुपित स्वरूपात साजरे करतात. तर चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरे केले जाते. आश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गापूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. शारदीय नवरात्रीचे 9ही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत. नवरात्रात केलेल्या देवीपूजनामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धन, वैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नांदते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. अनेक ठिकाणी दुर्गापूजनासाठी तयारी सुरू करण्यात आलेली आहे. हिंदू धर्मात नवरात्री अर्थात घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. नवरात्री दरम्यान 9 दिवस उपवास व देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीचे 9 दिवस 9 रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होते यावर आधारित आपला हा व्हिडिओ आहे. नवरात्रीचा पहिला दिवस 3 ऑक्टोबर गुरुवार, पिवळा कलर. नवरात्रोत्सवात गुरुवारी पिवळा रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो. नवरात्रीचा दुसरा दिवस 4 ऑक्टोबर शुक्रवार, हिरवा रंग. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. नवरात्रीचा तिसरा दिवस 5 ऑक्टोबर शनिवार, राखाडी कलर. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यवहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्रोत्सवात आनंद घ्यायला आवडतो. नवरात्रीचा चौथा दिवस 6 ऑक्टोबर रविवार, नारंगी रंग. केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गांची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो.
नवरात्रातील पाचवा दिवस 7 ऑक्टोबर सोमवार. पांढरा रंग. पांढरा रंग हा शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. नवरात्रीचा सहावा दिवस 8 ऑक्टोबर मंगळवार. लाल रंग. मंगळवारी नवरात्रोत्सवासाठी लाल रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. नवरात्रीचा सातवा दिवस 10 ऑक्टोबर गुरुवार. गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते. नवरात्रीचा आठवा दिवस 9 ऑक्टोबर बुधवार. निळा रंग. बुधवारी नवरात्रोत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. नवरात्रीचा नववा दिवस 12 ऑक्टोबर शनिवार. मोरपंखी कलर. मोरपंखी रंग विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजे समृद्धी आणि नवनीततेचा लाभ मिळतो. असा हा मोरपंखी कलर आहे. नवरात्रीचा दहावा दिवस 11 ऑक्टोबर गुरुवार. जांभळा. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजनामध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी जांभळा रंग.